नमस्कार, मी मिहीर कुलकर्णी. स्वागत आहे आपणा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही पाहता इतिहासाची सुवर्णपाने. सगळ्यात पहिल्यांदा मला आपले आभार मानायचे आहेत. समर्थ रामदास आक्षेपणी वाचतो या माझ्या सिरीजला आपण भरभरून प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी आपला शतशः ऋणी आहे. त्यातल्या एका व्हिडिओनंतर चार हजारपेक्षा जास्त व्ह्यूजचा टप्पा गाठला आहे. खरं तर एवढी मी अपेक्षा केली नव्हती. हे जे मला अनपेक्षित फळ मिळाले ते केवळ आपल्या तुमचं जे माझ्यावरचं प्रेम आहे त्यामुळेच. माझे बरेचसे विषय तुम्ही असेच उचलून धरलेले आहेत, त्यामुळं मी आपल्यासाठी आणखी नवीन विषय अशा पद्धतीने मी तयार करू शकलो. एक महत्त्वाची सूचना मला आपल्याला द्यायची आहे. सतरा मे ते दोन जून हा संपूर्ण कालावधी मी विपश्यनेमध्ये घालवणार आहे. तुम्ही आता माझा नवीन लुक बघत आहे. मी माझी सगळी दाढी उतरवून टाकलेली आहे. त्याचं कारण म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या प्रथम वर्ष शिबिराला मी जातो आहे आणि म्हणूनच मला लुक चेंज करावा लागला. मी केस बारीक केले, दाढी उतरवलेली आहे. आणि या संपूर्ण सोळा दिवसाच्या कालावधीमध्ये मला माझ्या कुटुंबाशी, मित्रांशी आणि प्रेक्षकांशी सुद्धा कोणत्याही प्रकारचा संपर्क साधता येणार नाही. आणि पण मी आपल्याला वचन देतो की पुढच्या महिन्यात मी आपल्यासाठी आणखी एक चांगली सिरीज घेऊन येईन. आपल्यासाठी एक विषय तयार आहे आणि माझा हा विपश्यनेचा काळ संपल्यानंतर मी लवकरच पुढच्या महिन्यामध्ये नवी माझ्या नवीन सिरीजवर काम सुरू करेन. जसं आपण माझ्या समर्थ रामदास आक्षेपणी वाचतो या सिरीजला भरभरून प्रतिसाद दिला, तसाच या पुढच्या सिरीजला सुद्धा मिळेल अशी मी अपेक्षा करतो. आपण सर्वांनी उत्तम असा मला पाठिंबा दिला, त्याबद्दल मी आपला खरोखर आभारी आहे. आता मी इथंच थांबतो. थेट आपल्याला पुढच्या महिन्यातच भेटतो. धन्यवाद, नमस्कार.